राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचा प्रचार संपण्यासाठी आता अवघे काही तास शिल्लक आहेत. मात्र त्यापूर्वीच निवडणूक आयोगानं राज्यातील 11 नगर परिषदांची निवडणूक प्रक्रिया पुढे ढकलली आहे. जिल्हा न्यायालय निवडणूक प्रक्रियेसंदर्भात याचिका दाखल करण्यात आलेली होती. जिल्हा न्यायालयानं निकाल देण्यासाठी 8 दिवसांचा कालावधी घेतलाय. उमेदवारी अर्ज भरतानाच्या प्रक्रियेमध्ये काही त्रुटी होत्या, त्यावर काहींनी आक्षेप घेतला. शिवाय नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवरील आरोपांबाबत सुद्धा न्यायालयीन निर्णय प्रलंबित आहे. त्यामुळे निवडणूक आयोगानं वाद टाळण्यासाठी इथून निवडणूक प्रक्रिया आता पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलेला आहे असं सांगितलं. प्रतिनिधी संदीप राजगोळकर या संदर्भात आणखी तपशील देतील. संदीप,
वेळेला नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झालेल्या होत्या त्यावेळेला उमेदवारी अर्ज हा किचकट पद्धतीचा असल्याचा आरोप काँग्रेसनं केलेला होता आणि त्याचंच प्रत्यंतर आता खरं तर पाहायला मिळतंय. 72 तास राहिलेले आहेत मतदानासाठी, म्हणजे मंगळवारी मतदान होणार होतं आणि बुधवारी निकाल खरं तर होणार आहे राज्यातल्या सगळ्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचा. मात्र त्यातच आता निवडणूक आयोगानं जवळपास 11 नगरपालिकांच्या निवडणुका या आता पुढे ढकललेल्या आहेत. 4 डिसेंबरला नव्यानं आता निवडणूक कार्यक्रम जाहीर केला जाणार आहे. उमेदवारी अर्ज भरताना ज्या काही अडचणी आल्या होत्या किंवा जे काही आक्षेप होते त्या संदर्भात न्यायालयामध्ये अनेक याचिका दाखल आहेत आणि न्यायालयात सुनावणी जी आहे ती पुढच्या आठवड्यामध्ये होणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा हे सगळे प्रकरण कोर्टाच्या कचेरीमध्ये अडकू नये यासाठी निवडणूक आयोगानं खरं तर हा निर्णय घेतला आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे बारामतीचा देखील समावेश आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या बारामतीचं फलटण, महाबळेश्वर आणि मंगळवेढा, त्याचबरोबर Yavatmal मधला पांढरकवडा, वणी, अहिल्यानगरमधलं कोपरगाव, देवळाली, पाथर्डी, Akola जिल्ह्यातला बाळापूर आणि Amravati तला अंजनगाव सुर्जी या नगरपालिकांचा समावेश आहे. त्यामुळे उमेदवारांना देखील हा एक मोठा झटका म्हणावा लागेल, कारण प्रचार उद्या रात्री संपणार होता आणि मतदानाची तयारी देखील सगळ्या नगर परिषदांची पूर्ण झालेली होती. आज रात्रीपर्यंत कर्मचारी मतदान केंद्रांवर पोहोचणार होते, मात्र त्यापूर्वीच निवडणूक आयोगानं या 11 नगरपालिकांचा निवडणुका ज्या आहेत त्या आता पुढे ढकललेल्या आहेत. त्यामुळे 4 डिसेंबरला नव्यानं आता निवडणूक कार्यक्रम जाहीर केला जाईल. त्यामुळे उमेदवारांना प्रचारासाठी अजून वेळ मिळणार आहे. मात्र धाकधूक जी आहे ती मात्र आता कायम राहणार आहे, कारण सगळ्या पद्धतीने साम दाम दंडभेद वापरत उमेदवारांनी सगळा प्रचार केलेला होता निवडणुकीमध्ये. त्यामुळे उमेदवारांना आणि राजकीय पक्षांना हा मोठा फटका म्हणावा लागेल.
आता साधारणपणे या सगळ्या संदर्भातल्या काही तारखा दिलेल्या गेलेल्या आहेत का अंदाजे?
नाही, अजून निवडणूक आयोगाने या संदर्भात कुठल्या तारखा जाहीर केलेल्या नाही. 4 डिसेंबरला जेव्हा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला जाईल त्यानंतरच होईल. कदाचित 5 तारखेनंतरच या म्हणजे निवडणूक प्रक्रिया जी आहे ती होऊ शकते. मात्र आता 2 तारखेला मतदान आणि 3 तारखेला जी मतमोजणी होती ती आता 5 डिसेंबर नंतरच होऊ शकते. त्यामुळे नव्यानं कुठल्या तारखा निवडणूक आयोगाकडून जाहीर केल्या जातात हे बघावं लागेल. मात्र 11 नगरपालिकांच्या निवडणुका या आता लांबणीवर गेल्या आहेत असं म्हणता येईल.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी.
प्रीती.